नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shubhangi lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये. आज बनवणार आहे पारंपरिक आणि आरोग्यदायी पेय नाचणीची आंबील, ते पण माझ्या आईच्या हातची. चला तर बनवूया. चल करूया.
पहिल्यांदा ना आपण एका पातेल्यात 3 ग्लास पाणी गरम करायला ठेवूया. पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण नाचणीचं पीठ तयार करूया. 3 चमचे नाचणीचं पीठ घ्यायचं आहे आणि ते पाणी घालून थोडंसं त्याचं एक मिश्रण तयार करायचं आहे.
गाठी होणार नाहीत अशी व्यवस्थित पेस्ट बनवून घेऊया आपण. जसं पाणी लागेल तसं आपण घालून एकदम फाईन पेस्ट बनवून घेऊया. पेस्ट बनवून झालेली आहे. आता आपलं पाणी उकळत ठेवलेलं आहे, ते उकळलं आहे का बघूया. पाणी आपलं उकळलेलं आहे, त्यात आपल्याला थोडं थोडं करून हे मिश्रण मिक्स करायचं आहे. एका हाताने ढवळत ढवळत आपल्याला हे मिश्रण ओतायचं आहे. 5 ते 7 मिनटं लागतील आपल्याला हे मिश्रण शिजायला. 5-7 मिनटात हे मिश्रण तयार होतं, पण थोडं ते घट्ट होत जातं. हे थोडंसं जास्त घट्ट झालं म्हणून वरून थोडं मी गरम पाणी घातलेलं आहे. असं कन्सिस्टन्सीमध्ये झालं पाहिजे. हे मिश्रण शिजतंय तोपर्यंत आपल्याला त्यात गरम आहे तोपर्यंतच आपल्याला त्याच्यात लसूण घालायचं आहे. 5 ते 7 लसूण पाकळ्या घेऊन आपल्याला त्या बारीक करायचे आहेत खलबत्त्यात. त्या बारीक केल्यानंतर ना गरम गरम आहे तोपर्यंतच आपल्याला त्याच्यात घालायचं आहे. गरम गरम आहे तोपर्यंत घातल्यानंतर कसं त्याचा लसणाचा फ्लेवर त्याच्यात उतरतो. फोडणी वगैरे काही आपल्याला टाकायची नाही, असं हे कच्चंच लसूण त्याच्यात टाकायचं आपल्याला. पहिल्यांदा त्याच्यात आपण मीठ घालूया चवीनुसार. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित हलवायचं आहे आणि त्यात आपल्याला नंतर लसूण घालायचं आहे ठेचलेला. लसूण घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आंबील तयार झालेले आहे. रूम टेम्परेचरला आल्यानंतर हिला आपण फ्रीजमध्ये ठेवायची. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर जेव्हा आपल्याला प्यायचं आहे तेव्हा काढायची अशी बाहेर. ही अशी थोडीशी घट्ट झालेली आहे. पाहिजे तेवढं आपल्याला आंबील घ्यायची ही आणि आपल्याला पाहिजे तेवढं ताक घ्यायचं त्याच्यात आणि व्यवस्थित मिश्रण मिक्स करायचं आहे. आणखीन ताक हवं असेल तर त्यात अजून आपल्याला हवं असेल तर आणखीन ताक घ्यायचं आणि मिश्रण व्यवस्थित हलवायचं आहे. आणि हे आपले आंबील तयार झालेले आहे. आता मस्त प्यायला घ्यायची आहे ही आंबील.
छान झालं. तुम्हाला कशी वाटली ही साधी, सोपी आणि पारंपरिक पद्धत? तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा माझ्या आईच्या हातची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.